जनतेच्या समस्यांचे त्वरित निराकरण करा, आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांचे समधान शिबिर व जनता दरबार. घाटंजी येथील सांस्कृतिक भवन येथे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या नेतृत्वाखाली आयोजित केलेल्या समधान शिबिर व जनता दरबारात नागरिकांनी त्यांच्या विविध समस्यांसाठी तक्रारी मांडल्या. मात्र या शिबिरात अनेक मुख्य अधिकारी अनुपस्थित असल्याने नागरिकांनी खंत व्यक्त केली. यामुळे अनेक महत्त्वाच्या समस्यांचे निराकरण होण्याचा प्रश्न उपस्थित झाला आहे. समाधान शिबिरात प्रमुख अधिकारी ज्या विभागांशी संबंधित समस्यांचे निराकरण करणे अपेक्षित होते ते उपस्थित नसल्याने नागरिकांना आपली तक्रार मांडण्यासाठी थेट संपर्क साधता आले नाही. या शिबिरात पाणीपुरवठा, रस्ते, वीज पुरवठा, सरकारी योजनांचा लाभ मिळणे, ग्रामविकास व अन्य सर्वसमावेशक समस्यांसह नागरिकांनी विविध समस्यांवर चर्चा केली. त्यात अनेक प्रलंबित प्रश्न होते, जे त्यांना थेट प्रशासनाकडून त्वरित निराकरणाची अपेक्षा होती. पण अधिकारी अनुपस्थित असल्याने अनेक नागरिकांना निराशा झाली. काही नागरिकांनी त्यांची असमाधान व्यक्त करत सांगितले की यावेळी प्रशासनाचा पुरेसा प्रतिसाद मिळाल्यास त्यांची समस्यांवर त्वरित उपाययोजना होऊ शकली असती. शिबिरात सहभागी झालेल्या नागरिकांचा ठाम आरोप होता की प्रशासनाला या समस्यांच्या गंभीरतेची पूर्ण जाणीव नसल्यासारखेच दिसते आणि नागरिकांना त्यांच्या मूलभूत सुविधांपासून वंचित ठेवले जात आहे. यावर आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी चिंता व्यक्त केली आणि सर्व संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांना स्पष्ट अल्टिमेटम दिले की अशा प्रकारे नागरिकांच्या समस्यांचे निराकरण केल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. त्यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना निर्देश दिले की प्रत्येक विभागातील समस्या सोडवण्याच्या प्रक्रियेत अधिक तत्परता आणि कार्यक्षमता आवश्यक आहे. जर पुढील वेळी या प्रकारची स्थिती निर्माण झाली तर ते संबंधित अधिकाऱ्यांना जबाबदार ठरवणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तसेच त्यांनी यावेळी सांगितले की प्रत्येक नागरिकाच्या तक्रारीवर तात्काळ प्रतिसाद देण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे. जर शिबिरात उपस्थित अधिकारी समस्यांचे निराकरण करत असते तर त्याला नंतर कोणतीही अडचण येणार नाही. समवेत त्यांनी विभागीय अधिकारी आणि कर्मचारी यांना योग्य प्रशिक्षित करणे आणि कार्यशक्ती वाढवण्याचे महत्त्व सांगितले.
शिबिरात सहभागी नागरिकांची एकाच गोष्टीवर एकसारखी प्रतिक्रिया होती की प्रशासनाने नागरिकांच्या समस्यांकडे गांभीर्याने पाहायला हवे आणि त्यावर त्वरित उपाययोजना केली पाहिजे. अनेक तक्रारी लांबणीवर पडल्या होत्या. त्यामध्ये काही लोकांनी पाणीपुरवठा, रस्त्यांवरील गटारांचे काम, शाळांची स्थिती, सार्वजनिक वीजपुरवठा यांसारख्या मूलभूत समस्यांकडे लक्ष वेधले. त्यानंतर आमदार राजू तोडसाम यांनी संवाद साधताना सांगितले की प्रशासनाने आपल्या कार्यपद्धतीत सुधारणा करणे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक नागरिकाची समस्या महत्त्वाची आहे आणि ती सोडवणे हे आपले कर्तव्य आहे. पुढील वेळेस कोणतेही अधिकारी अनुपस्थित राहिले तर त्यांच्यावर योग्य कारवाई केली जाईल. याव्यतिरिक्त प्रत्येक विभागाने त्यांच्या कार्याची गती आणि गुणवत्ता वाढवून नागरिकांच्या अपेक्षांना पूर्ण करणे गरजेचे आहे. शिबिराच्या शेवटी आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी पुन्हा एकदा अधिकारी व संबंधित विभागांच्या प्रमुखांना कडक सूचना दिल्या की आता प्रत्येक प्रलंबित कामाची निराकरणाची वेळ निश्चित करावी आणि नागरिकांना वचन द्यावे की त्यांच्या समस्या त्वरित सोडविल्या जातील. त्यानंतर शिबिर संपल्यानंतर नागरिकांनी एकमताने समाधान व्यक्त केले की प्रशासनाच्या उत्तरदायित्वाची जाणीव होऊन ही स्थिती सुधारली पाहिजे, अन्यथा अशी परिस्थिती पुढेही निर्माण होईल. या कार्यक्रमात व्यासपीठावर आमदार राजू तोडसाम, निवासी नायब तहसीलदार रमेश मेंढे, वनपरिक्षेत्र अधिकारी चेतन नेहारे, पोलीस निरीक्षक निलेश सुळकर, पोलीस उपनिरीक्षक संदीप नरसाळे, गट शिक्षणाधिकारी चेतन कांबळे, सहाय्यक गटविकास अधिकारी नानोटे मॅडम, कृषी अधिकारी समृद्धी वांगसकर सह विविध विभागांचे विभागप्रमुख उपस्थित होते. या शिबिरात तालुक्यातील भाजपचे तालुकाध्यक्ष सुरेश डहाके, मनोज हामंद, कृबा सभापती नितीन कोठारी, उपसभापती सचिन देशमुख पारवेकर, संचालक कैलास कोरवते, चंद्रकांत इंगळे, नंदकिशोर डंभारे, राम खांडरे, माजी उपसभापती रमेश धुर्वे सह अन्य महिला पदाधिकारी व कार्यकर्ते व नागरिकांची उपस्थिती होती. जिल्हा प्रतिनिधी Muzammil Patel, news twenty four, aapki awaz.
आपण पहिल्यांदा या ठिकाणी जनता दरबार आयोजित करण्यात आलं. आपण स्टेप बाय स्टेप घेऊ. कुणाला जर काही प्रश्न राहिले तर चिठ्ठी पाठवा. दुसरी गोष्ट, तहसीलदार या ठिकाणी नाहीये, शिव पण नाहीये आणि बीडीओ पण नाही. बीडीओचं एक रिसर कारण आहे, बीडीओ ऑलरेडी चोवीस तारखेपर्यंत सुट्टीवर आहे. मागे त्यांची माहिती घेतली. शिव आता मला बोलले की मी लगेच साहेबांना, कलेक्टर साहेबांना ब्रिफिंग करून लगेच.